कशा पद्धतीनं तंत्रशुद्ध पद्धतीनं करायचं आहे आणि नक्कीच आपला सामना विजयाच्या बाजूने नेण्यासाठी आपण प्रयत्न मात्र करायचे आहे. कर्णधार हा बुद्धिमान असला पाहिजे, नेतृत्व गुण त्याच्याकडे असलं पाहिजे, विवेकी असला पाहिजे, इतरांना संधी देणार असला पाहिजे, चाणाक्ष असला पाहिजे आणि आपला खेळ मात्र त्या ठिकाणी करायचा. धन्यवाद. मैदान क्रमांक एक वर सामना सुरू होतोय श्री गणेश टाकवाडी वर्सेस धामणसई रोहा. तर मैदान क्रमांक चार साठी जय बापदेव ढेपावाडी वर्सेस श्री कृष्ण भोमोली अलिबाग. सामना मात्र सुरू झाला आहे. तिकडे घड्याळ बंद आहे का अविनाश सर? बंद आहे. चालू होत असेल तर बघा. राहू दे, लाईट बंद आहे.
एवढा आज जाऊन काय उपटणार आहोत मग.
इलेक्ट्रिशियन या प्लीज.
कर्मा या सी ए गेले मला काय ना बेकार आहे.
मैदानावरची सर्व लाईट त्या ठिकाणी बंद झालेली आहे. म्हणजे आमचे क्लॉक आहेत ते बंद झालेले आहेत, काउंटिंग मशीन आहेत त्या बंद झालेल्या आहेत. गुणफलक हा समोर असला की बघणाऱ्यांना देखील बरं वाटतं आणि त्या दृष्टिकोन सुरू करा. धन्यवाद. सुरू झालाय, आभारी आहे. म्हणजे गुणफलक आपल्या समोर असतोय.
मोडीला तुमच्या दादाच्यावरून करू माझा अभ्यास ना दिसत.
दोन वरी सामना संपले.
हा दिसत
या ठिकाणी आसेफ सर्व अधिकारी वर्ग या ठिकाणी अर्थात व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत. त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत आपल्या आयोजनाच्या माध्यमातून.
असं देख का
या ठिकाणी सुंदर अशी कबड्डी स्पर्धा अगदी सांगता समारोपाकडे मात्र येत आहे. तसेच आमच्या बाजूला या ठिकाणी अलिबाग शिक्षण विभागाचे अर्थात पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी आदरणीय कृष्णाजी पिंगळा साहेब हे देखील या ठिकाणी कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना देखील आम्ही अर्थात आयोजकांच्या माध्यमातून या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. खरं तर कबड्डी क्षेत्राशी नाळ जोडली गेलेले असे एक अधिकारी आहेत, क्रीडा क्षेत्राकडे विशेष लक्ष देणारे एक अधिकारी वर्ग आहे. गतवर्षी देखील अगदी शेवटपर्यंत या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि आता देखील या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
डायरेक्ट डायरेक्ट ना
म्हणून आपलं देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. कारण त्या दृष्टिकोनातून अनेक प्रयत्न त्यांचे सुद्धा अलिबाग तालुक्यामध्ये सुरू आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये आपली भरारी घेण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं अनेक नवनवीन उपक्रम या रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग तालुक्यामध्ये आदरणीय पिंगळा सर हे राबवत असतात. मग अशी क्रीडाची आवड असल्या कारणानं म्हणून त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत आदरणीय पिंगळा सर. चला, मैदान क्रमांक तीनचा सामना संपलाय. दोन वर यायचा आहे वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौडेश्वरी कागदावाडी.
तुम्हाला बेस दिसत का तुमच्या दादाच्यावरून फोन करू?
हा मैदान क्रमांक दोनचा सामना संप. आशिष सर किती मिनिटं आहेत? वेळ आहे अजून? ओके ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
ओके ओके देखा
त्यांना दोन साठीच बोलवतो. दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी हा सामना खेळला जाईल. दोन्ही संघाला तयार राहायचा मैदान क्रमांक दोन साठी क्वार्टर फायनलचा तिसरा सामना आणि तदनंतर मग मैदान क्रमांक तीन वर क्वार्टर फायनलचा चौथा सामना होणार आहे.
आला रे होऊन दे मरून दे थांब तसा मग व्हिडिओ कॉल केला कपडे टाक येतो.
सर मग असं करूया का,
दसा व्हिडिओ कॉल केला देसा तू शा नंतर गेली
आपण तो सामना मैदान क्रमांक तीन वर टाकतोय आणि चालू संघांमध्ये जो संघ विजयी त्याने जागेवर थांबायचा आहे, त्यांच्याबरोबर खेळण्यासाठी दुसरा संघ येईल.
डॅशचा फोनच करी तू.
ओके, चला मैदान क्रमांक दोन वर सामना जो आम्ही डिक्लेअर केला होता वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी, हा सामना मैदान क्रमांक तीन वर होईल.
ही कॅमेरे खायची होती. डॅश
या दोन्ही संघांना मैदान क्रमांक तीन कडे चला.
डॅश डॅश बब्बनले बब्बनची पोरा हेल्पाच नाही तार मला फोन करायला आणि काय तुम्हाला बेस दिसत का तुमच्या दादाच्यावरून करू
वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी आणि मैदान क्रमांक दोन वर जो सामना चालू आहे त्याच्यामधून जो संघ विजयी होईल, आता दोन वर चालू सामना गावदेवी शिदवाडी वर्सेस शिवशंभू धोदाणे या
ना माझ्यावरून बेस दिसत का तुमच्या दादाच्यावरून करू? बब्बनच्या कशी काय घ्यायला पाहिजे थांब
बसून दे आपलं आपण बारा
सामन्यामध्ये जो
तुम्हाला करी तू
तुझ्या नशिबात ना मॅच.
संघ विजयी होईल त्याने जागेवर थांबायचं आहे.
मग कांदा ना तू
असं बरा सांगतो हे बाई ही जागा आहे.
बेकार फेकल्या डायरेक्ट स्टन
जितूल बेकार फेकला.
आज नकार लागेल फोन आला तर काय
येते का नाही आला तिकडे
हा
काय गरज ना माझी
पत्ती मोडली
म्हणजे कोपराच खतरनाक तो
खाला आता
मोडली
काय
खाला आता
एक क्लिअर झाली ना मग दोन दोनशे झाले तीन दोन
किती इकडे सागवाडी हरला.
खायचं तिकडे टप होईल.
तीन झाल्या.
सागवाडीच्या खतरनाक कशाला ते
तुम्हाला स्कोरही सांगत नाही आला
ते केरळात पाच पॉईंट
आम्ही रामणला
स्कोरच नाही
नाही ते.
गाव रामणला आम्ही बेकार करतो.
काय गेले
तुम्ही कसं वारले
लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर जो सामना विजयी होईल त्याने
तिकडे झाले तिकडे चार
अरे
जागेवर
एक
के रेड
थांबायचा आहे
काकरावाडी चार
आमचे लोक
आणि मैदान क्रमांक
आणि सागवाडी एक
घाण केले टाइम असेल तर आम्ही हारेल.
तीन वर चला. वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी या दोन्ही संघानं आपलं शेवटचं मिनिट असेल, लक्षात घ्या, दोन्ही संघांसाठी लास्ट मिनिट.
डायरेक्ट सागवाडी चार आणि काकरा ना काकरावाडी चार आणि सागवाडी एक. तो तिकडे मलिंगा गेलाय तुम्हाला ना दिसला पण
मैदान क्रमांक तीन दिलाय तीन साठी वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी मैदान क्रमांक तीन वर चला.
चार्जिंग आहे.
लास्ट मिनिट आपल्यासाठी आहे.
डॅश माझा कॅमेरा खराब आहे जरा तुमच्या दादाच्यावरून फोन करतो.
खालापूर संघ हात वर करा. धन्यवाद. चला या, लवकर या.
तू कोपरा
धावायचं आहे,
वेळ झाली का? हा
आहे कोपरा.
धावायचं आहे. आणि चौंडेश्वरी कागदावाडी आलाय.
तुझ्यावरून कर बसलो फोन कर झालं मग डॅश तुमच्या दादाच्यावरून बेस करी तू त्याच्यावरून बेस दिसल.
धन्यवाद. क्या बात आहे, खरोखर धन्यवाद. आपण मैदान क्रमांक तीन कडे चला प्लीज. त्यांना जागा द्या. प्रवेशद्वार मोकळा ठेवा, त्या ठिकाणी कोणी थांबू नका.
कर कर कर.
जरी थांबला असाल तरी बाजूला व्हा. धन्यवाद कागदावाडी, धन्यवाद खालापूर.
माझा कॅमेरा खराब झाला
बघा, अनेक तालुक्यातून या ठिकाणी संघ आलेले आहेत. रोहा असेल, खालापूर असेल किंवा अर्थातच या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील सगळेच संघ या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जायला उशीर होईल, त्या दृष्टिकोनातून आपण लवकर चला, कारण बहुतेक संघ या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये आलेले आहेत.
होई
क्वार्टर ही तितकीच महत्वाची आहे.
ना आणि टेन्शन ना
हॅलो
चढणे बराच टेन्शन चढणार
रेडा
नाही.
तरी तुम्ही डॅश कर फोन डॅश काम फोन करी तुम्ही मग तुम्हाला फोन करतो.
सेमी फायनलची मॅच तीन वर चला.
करण लोक गाण्यात जायचं बघ आता.
वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौडेश्वरी कागदावाडी मैदान क्रमांक तीन वर.
ते ते बियर न गोळेलं बियर न गोळेलं आईच्या का तेवढे नेलं तरी
अरे सगळेजण पुढे कुठे येत आहे? आपण खेळाडू आहात याचा आपण विचार करा.
तुम्हाला मोडा गेला
एकाने मागा ना, आपल्याला न्याय मागता येतो, परंतु संघ कर्णधार किंवा संघ कर्णधार बाहेर असेल तर कोणीतरी एकाने येऊन त्या ठिकाणी न्याय मागायचा आहे, जरूर दिला जाईल.
चला मैदान क्रमांक तीनचा सामना सुरू करायचा आहे. क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळला जातोय श्री गणेश सागवाडी वर्सेस धामणसई रोहा. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना खेळला जातोय जय बापदेव ढेपावाडी वर्सेस श्रीकृष्ण भोमोली अलिबाग. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना खेळला जातोय वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौणेश्वरी कातरावाडी.
जीव तुझीवच लागल हो काय कट कर.
हा मैदान क्रमांक तीन वर खेळला जातोय.
मला तीनच स्विच ऑफ झाला तरी चालेल.
आणि मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणार सामना असेल चालू सामन्यामध्ये विजयी संघ वर्सेस जय म्हसोबा गावठाण.
उठण काय नंतर तिकडे कवडे पोचले.
विजयी संघ जागेवर थांबायचा आहे, आपल्या बरोबर खेळण्यासाठी जय म्हसोबा गावठाण त्या ठिकाणी हजर होणार आहे. म्हणजे क्वार्टर फायनल एका
हॅलो, अरे तुमच्या दादा आता एअरटेल सिम आहे माझ्यावरूनच देखा काय देखाल द्या फोटो मोडीला परत ये.
वेळेत समाप्त होतील. नंतर मग सेमीफायनल आपण दोन मैदानावर खेळणार आहोत.
परत मोडीला तर मोडीला थांबून मग जाते तू.
पण राहिलेला फायनल अगदी सहज होण्यासारखं आहे, परंतु केलं पाहिजे, केल्याने होत आहे आणि केले जे पाहिजे. लक्षात घ्या, सर्वांना विनंती आहे, आपण अगदी शेवट गोडकरी, कारण शेपूट मात्र राहिलंय त्याच्यावर पाय पडला नाही पाहिजे, हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
डॅश कसा पोचला होता नाही
सुंदर कबड्डी स्पर्धा आपण या ठिकाणी अगदी सकाळच्या सत्रापासून पाहतोय. प्रत्येक संघ कसोशीनं प्रयत्न करतोय.
मग तू मोडीला काय गरज आहे? हा चार पाच आहे
पंकज सर बरोबर ना?
निवड काय माणूस तुम्ही टकलाय डॅश
चढाईसाठी अर्थातच गावदेवी सॉरी श्रीकृष्ण भोमोली अलिबाग संघाकडून या ठिकाणी चढाई बहादर पाहतोय.
तिकडे कातळा अकरा आणि सकाळी तीन
खऱ्या अर्थानं एक मध्यम उंची लाभलेला सडसडीत बांध्याचा खेळाडू त्या ठिकाणी चढाईसाठी मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या प्रांगणामध्ये येतोय, अर्थात ढेपावाडीच्या प्रांगणामध्ये गेलाय.
मोडा मोड त्याच्या वय सब मोडीतात.
कशा पद्धतीनं आपला खेळ करणार हे देखील पाहण्याजोगं आहे.
आत्ताच काय त्या वाटेल क्वार्टर फायनल चालू डॅश.
रसिक मनानं मात्र या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी केलेली आहे. अर्थात गर्दी ही या
बरोबर.
आत्ताच काय दिसत नाही तो देखा.
कबड्डीसाठी असलेली आहे, कारण
सरळ ना. हा तो आता आमच्या नवरी लागला.
दिवसीय कबड्डी स्पर्धा आहे, दिवसाची कबड्डी स्पर्धा आहे.
मग आता आता जे ते
त्याच्यामुळे जसजशी संध्याकाळ होणार ना तसं रसिक मनाचा ओढा या मैदानाकडे लागणार.
चढलं सवय वारले लोकांना.
नंबरवाल्याने बुक आला डॅश देखना काही वेळ वाहत तर रेडी नव्हती नंबरवाली बादशाच होता आज.
परंतु अगोदरच या ठिकाणी मॅनेजमेंटमध्ये तशा पद्धतीने निर्णय घेतला होता की काळोख पडायच्या आतमध्ये अंतिम सामना झाला पाहिजे आणि तशा पद्धतीने व्यवस्थापन मात्र या ठिकाणी सज्ज आहे.
एक पॉईंट ठेवला असता काही रोज
अजून देखील कुठेतरी का वेळ काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी अर्थात आपण मैदान क्रमांक चार वर पाहतोय.
ते- तो कंटान तो कंटा नकला.
पुन्हा एकदा भोमोली संघाचा हा चढाई बहादर चढाईसाठी जातोय.
जिथे दोन का तीन नंबर आहे.
मैदान क्रमांक चार वर आपण पाहतोय. तर मैदान क्रमांक एक वर श्री गणेश सागवाडी वर्सेस धामणसई रोहा असा हा खेळ मात्र सुरू आहे.
तुम्ही देखता का ना?
डबे बावले.
हम्म बालू देख कशी राहिले.
गुणफलक मात्र आपल्याला दिसत नाहीये, त्यामुळे नेमका गुण कोणाकडे अधिक आणि कमी हे मात्र अर्थात आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्गच त्या ठिकाणी पाहू शकतो. तिकडे मात्र
दे
एक गुण आणि तिकडे सुद्धा एक गुण, म्हणजे महत्वाचा सामना अशासाठी म्हणेन जो संघ विमार अर्थात आरसीएफ च्या माध्यमातून कामगार चषक दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न होत असताना अनेकांच्या स्मृतींना उजाळा या चषकाच्या माध्यमातून देण्यात आला.
या उम्याला का लागता आता. अरे हात मार, अरे बोनस. अरे हात मारला त्यांना सोट आता.
अनेकांना श्रद्धांजली सकाळीच या ठिकाणी देण्यात आली.
हात मारला तर तो तो पण बोला बरं.
जे जे या ठिकाणी कार्यरत होते ते मात्र आपल्यामध्ये राहिले नाहीये आणि अशांच्या खऱ्या अर्थानं आठवणींना या ठिकाणी उजाला देण्यात येतो आणि त्यांच्याच प्रित्यर्थ या ठिकाणी ही आरसीएफच्या
एवढ्या अजून ना सोडायचा दुसऱ्या कोणतरी सोडतो.
कोण
माध्यमातून कबड्डी स्पर्धा मात्र भरवण्यात येते.
हे
अर्थात दोन हजार चोवीस गेली अनेक वर्ष
आणि तो
जिथेच घे.
परंपरा आहे.
आता कधी ना.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून जवळपास मला वाटतं या ठिकाणी कबड्डी स्पर्धा सुरू आहे आणि अशाच
हा, मी कळीच्या आंधी हरलो.
कळीच्या आधीच आता.
आम्ही कळी वायाचे
प्रकारची कबड्डी नवीनपणे अर्थात कोविड कालावधी सोडला तर तेव्हापासून या ठिकाणी सुरू आहे.
खेळून गेला.
याचं खऱ्या अर्थानं सर्व श्रेय मी आरसीएफ मॅनेजमेंटला देणार आहे.
अर्ध्या तास खेळला तर.
जे जे कार्यरत या ठिकाणी अधिकारी आहेत
चार्जिंग असणार रे.
काय झाले तिकडं?
त्यांच्या माध्यमातून ही खऱ्या अर्थानं कल्पना आली आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर या ठिकाणी मांडली गेली आणि खऱ्या
कुठं? कोणाची गावठाण?
ना आमच्या गाव पोरे आले.
अर्थानं या ठिकाणी आनंदी वातावरण मात्र निर्माण झालं. अर्थात आमच्या बांधवांमध्ये खऱ्या अर्थानं उत्सुकता असते.
सिद्धवाडे ना.
एक मे म्हटल्यानंतर लगेच या ठिकाणी नजर लागते की आरसीएफच्या मैदानावर मग येण्यासाठी ओढा असतो. चौसष्ट मध्ये भागत नाहीये. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेटिंगवर संघ असतात, परंतु यावर्षी वेटिंगवरचे संघ घेण्यात आले नाहीये.
डॅश. हॅलो
जर घेतले असते तर अजून वेळ घेतला असता.
हॅलो
सुंदर, पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण मात्र त्या ठिकाणी पाहिलं ते अर्थात बापदेव ढेपावाडी या संघाच्या माध्यमातून.
डॅश. अरे चार्जिंगच कपली नाही, व्हिडिओ कॉल बंद झालाय ना. वन साइड चालू बोंबोली क्वार्टर फायनल कतळावाडी सागवाडी.
आता मात्र कुठेतरी कार्य करण्याची गरज आपल्याला त्याचं आउटपुट मिळत असतो. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पाहताना आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा.
हे ढेपावाडी इकडून ढेपावाडी कतळावाडी जिंकल
अनेकांनी कबड्डी घडवले, अनेक जण घडवतायत, अनेक जण घडवणारे आहेत.
ना, पण या हे क्वार्टर फायनल चालू आहे.
ज्यानं आजपर्यंत कबड्डी या ठिकाणी रुजवली आहे रायगड जिल्ह्यामध्ये,
मंची लात मार, मंची लात मार.
इकडून ढेपावाडी आता म्हणजे इकडून सागवाडी या कतळावाडी.
असे अनेक कबड्डी खेळाडू आहेत. बोला,
त्या ह्या त्या ह्या त्या जातील
बँडेज पाहिजे का? मेडिकल मैदान क्रमांक एक वर चला.
धनगर आहे जातील इकडून कतळावाडी आणि ढेपावाडी.
आला ना सचिन?
कतळावाडीने सागवाडी चालले, पण सागवाडी कतळावाडी
आमचे मेडिकल वाले जर इकडे येऊन बसले तर बरं होईल, बऱ्याच वेळेला आवश्यकता
तुमचा तो डोको
नको मग निकाल का?
पडते.
हा
कारण मातीतला खेळ आहे, लाल मातीमध्ये खेळणारा खेळ आहे, मर्दानी खेळ आहे, मैदानी खेळ आहे, शक्तीचा खेळ आहे, युक्तीचा खेळ आहे, सहनशक्तीचा खेळ आहे आणि निश्चितपणे या मैदानावर मर्दुमकी मात्र दाखवणारा खेळ आहे.
म्हणजे काय कतळावाडी प्लेयर आणि सागवाडीचे हे जातील सेमीफायनल कतळावाडी, ढेपावाडी आणि धनगरा
त्याच्यामुळे अनेक वेळेला ह्या असे प्रकार होत असतात.
ना. ती ना मग बोरावाडी लागले ना, पण ढेपावाडी केलं
प्रथमोपचाराची व्यवस्था अर्थात अर्थात मॅनेजमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय.
त्या त्यांचे एक जाईल, त्या ढेपाचे त्यांची होईल.
तीन दहा गुणफलक मात्र वाढतोय मैदान क्रमांक चार वर.
स्टेप थोडा धरेल, स्टेप थोडा धरेल.
हितचिंतकांच्या अर्थातच
हॅलो, हे त्यांची एक टीम आहे बोरावडे लागले
हृदयाचे ठोके वाढायला सुरुवात झाली, कारण पुन्हा एकदा दीपावली संघाच्या माध्यमातून असे अत्यंत यशस्वी पकड मात्र झाले.
त्या दोन त्यांची नानागिरी, पण त्या जातीला समाजतात
कारण दिवसभर खेळलो, मात्र ज्या वेळेला बक्षिसाची वेळ आली तेव्हा मात्र गळून पडलो.
ढेपावाड्याला माझे
असा काहीतरी क्षण या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
गॅरंटी
म्हणजे
मग कुठेतरी बाहेर गेल्यानंतर आपल्या खेळाडूंच्या चुका काढायच्या,
वन साइड मारला
अरे जितो आडा रनिंग करेल तरी पण दम लागतो.
मग ते दाखवायचं बाबा ही ही चूक इथे इथे झाली आणि ती जर चूक झाली नसती तर कदाचित हे बक्षीस आपल्या हातामध्ये आलं असतं.
माझा तीन तीन मिनिटात काम फिट आणि नंतर बेकार
कारण प्रश्न अस्तित्वाचा आहे, प्रश्न संघाच्या
ढेपावाड्याची त्यांचे चाले क्वार्टर फायनल.
बेकार रनिंग ना करे.
नावाचा आहे, प्रश्न या ठिकाणी बक्षिसाचा नाहीये, परंतु नावाचा निश्चितपणे आहे.
तर चार्जिंग ना माझ्या ना आणि बेसाय ना तिथं ना कॅमेरा खराब झालं.
प्रत्येक संघ हा आपल्या नावासाठी खेळत असतो. बक्षीस
थांब करी तू, थांब थांब
तेरा
औपचारिकता म्हणून त्या ठिकाणी बक्षीस असतंय.
घबरून तो ना आणि ओप्या तिकडे तसं आहे
इकडे सुद्धा आपण मैदान क्रमांक तीन वर क्वार्टर फायनलचा सामना पाहतोय. वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी काकरावाडी.
तर त्याचा एअरटेल आहे, जिओ जिओ लागा तुझा जिओ सिम आहे.
त्या ठिकाणी दहा शून्य म्हणजे अजून इकडे आपण कोणत्याही प्रकारचा गुण मात्र मिळाला नाहीये.
थांबा जाऊन करी तू.
टेन झिरो जागेवर थांबला नाही तर मात्र अगदी एक मिनिटाची आपल्याला विश्रांती असेल.
हा करा करा.
त्या ठिकाणी जय मसोबा गावठाण आपण हजर व्हायचं आहे. जय मसोबा गावठाण
चार्जिंग रोहिणी
गाव ना गेम फिरायला ना
मग
सर स्कोरशीट पाठवा.
बिला यो काय
राऊत सर, कोणता संघ विजय झालाय?
हॅलो, थांबा मग करी तू. हा
तीन मिनिट.
नावा लागत तुम्हाला बा.
बघ त्यांना बोटकी भेटणार.
थांबा एकदा नावात तुम्ही वतडून करा.
तांडे सर, शिवशंभो धोदाणे ना?
कोणाच्या तर करा जीवाचा नाही तर
होऊ द्या, तुमचा निकाल लागला ना व्हॉट्सअपला.
ना बाई
गुणपत्रिकांची आवश्यकता नाही आहे, त्यांनी सांगितलं तुम्हाला त्यांनी सांगितलं तरी पण चालेल, म्हणजे आपण लगेच बोलवायला होईल.
हा व्हॉट्सअपला थांबा.
आपल्याकडे जर शीट आलेलीच आहे.
गेमच झालंय का ना बिलाची सवय झाली. पाय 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 पाय
संयम हा खऱ्या अर्थानं मित्रांनो मार्गदर्शक असतो. संयम ज्या ज्या ठिकाणी संयम असतो ना त्याच्या ठिकाणी यश निश्चितपणे असतं.
बरोबर होता.
बरोबर होता पण गेलाच तर बाहेर नाही
आहे हातात म्हणून तोडायचं हे देखील मित्रांनो संयमाच्या विरुद्ध आहे.
पायात होता तू.
तो त्या
झाला.
सामना पकड मात्र त्या ठिकाणी केली जाते आणि आठ तेरा जवळपास
गेम झाला. थांबला थांबला तो.
आघाडीच्या बाजूने पिछाडीवाला ज्या ज्या वेळेला येतो ना त्याच्या वेळेला खऱ्या अर्थानं त्यामध्ये संघर्ष पुन्हा एकदा संयमाची गरज आहे.
आता ना आता ना हो शकत नाही.
गेलं.
आऊट बोलल्यानंतर खेळाडूला सोडून द्यायचं आहे. या मैदान क्रमांक एक साठी दोन साठी सर द्या.
दुखली पण आहेत ना. परत त्या मारली ती परत आली त्या ज्या नेलं पण आता फिरायला परत आता कपल नाही ती तुम्हाला सिमी सिमी चालू झाला का तरी
या ठिकाणी क्वार्टर फायनल सुरू आहे. लक्षात घ्या, पहिला क्वार्टर फायनल सामना मैदान क्रमांक एक वर खेळला जातोय, श्री गणेश सागवडी वर्सेस धामणसई रोहा.
आता सिमी
दुसरा क्वार्टर फायनल सामना वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी मैदान क्रमांक तीन वर खेळला जातोय.
इकडे ते पवार
तिसरा क्वार्टर फायनल सामना जय बापदेव ढेपावाडी वर्सेस श्रीकृष्ण भोमोली अलिबाग मैदान क्रमांक चार वर खेळला जातोय.
तुम्हाला मग फोन करी ना.
चौथा क्वार्टर फायनलचा सामना जय मजोबा गावठाण वर्सेस शिवशंभो धोदाणे मैदान क्रमांक दोन वर खेळणार आहे. दोन्ही संघांना लास्ट मिनिट, शेवटचा मिनिट, शेवटच्या मिनिटामध्ये दोन्ही संघ या ठिकाणी अनुपस्थित राहिले तर दोन्ही संघ बाद होतील, याची देखील आपण नोंद घ्या.
गेमता बिघडला या
हा. हे ठेव.
ते एक लोटलं बघ येतं कसं एक लोटलं
हे ठेव, हे
मैदान क्रमांक दोन वर झाला. लास्ट मिनिट आहे आपल्यासाठी. जय म्हसोबा गावठाण, शिवशंभो धोदाणे. आत्ताच खेळलो, लगेच कसं खेळणार? पाच मिनिटाची विश्रांती हवी. ही कारण चालणार नाही. आपण लगेचच मैदानाकडे चला, कारण वेळ आपल्या समोर आहे. त्यामुळे त्याचा विचार करून आपण लगेचच मैदानाकडे चला. आपल्याला सुद्धा खूप लांब जायचं आहे. सागवाडी अलिबाग तालुका आहे, धामणसई रोहा रोहा तालुका आहे, वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर तालुका आहे, चौंडेश्वरी कागरावाडी
आल्या उतरल्या होत्या त्या मा.
रोहा तालुका आहे, ढेपावाडी रोहा तालुका आहे, भोमोली अलिबाग तालुका आहे, गावठाण अलिबाग तालुका आहे.